नमस्कार. ओळखलं का मला? ओळखलं मला? मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी एरवी बोलेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केलेत. तुम्ही तर चक्क मला देवी म्हणून फोटोत फ्रेम केले. जमेल तसं, जमेल तेव्हा तुम्ही मला माझे सोयीनुसार कौतुकही करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच त्रास मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढवावा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढवावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माता वारसा सांगतात, ज्या माता वारसा सांगतात, त्याच बेईमान झाल्या. असं होईल मला कुठे माहित होतं? मला कुठे पुढचं दिसले होते? एका वेगळ्या जगासाठी मी दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर रात्रंदिवस फासले होते. आज मी हे कसले घाव झेलते? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारख्या बँडवाजा अगर ताशा नाही. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्यात, सवरल्यात, पण विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक कहाण्या झाल्या. आज माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात आणि गर्भातला सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच तुमच्या या संतापापुढे मी निर्भाळपणे बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.